वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित श्री महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसव सप्ताह अंतर्गत आदर्श शिक्षक पुरस्कारांचं मोठ्या थाटात वितरण करण्यात आलं.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आयोजित बसव सप्ताहाअंतर्गत आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाप्रसंगी सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष राजू भूमकर बोलत होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी आहारतज्ज्ञ डॉक्टर सोनाली घोंगडे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून जितेंद्र पवार, सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिद्री, सचिव जयकुमार कोल्हापुरे, गजानन गोयल हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, उत्सव समिती अध्यक्ष सुनील रामशेट्टी, सचिव तम्मा कडगंची उपस्थित होते. यावेळी नूतन प्रशालेचे संगमेश्वर कल्याण शेट्टी, वीरतपस्वी बालक मंदिरच्या श्रीदेवी कोष्टी, संगमेश्वर रात्र महाविद्यालयाचे प्राध्यापक शरण बसवेश्वर वांगी, संगमेश्वर महाविद्यालयाचे वैजीनाथ स्वामी, सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्यामंदिरच्या वंदना आळंगे, वीरतपस्वी प्रशाला भवानीपेठचे मुख्याध्यापक Ram Dhale, doctor APJ Abdul Kalam Urdu स्कूलचे आशफाक सातखेड, सेवासदन प्रशालेच्या अश्विनी वाघमोडे आणि डॉक्टर अंजली शिरसी, नीलकंठेश्वर प्रशालेचे सिद्धिविनायक पाटील, श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेच्या शताक्षी बसवंती, न्यू हायस्कूल सलगरवाडीचे महेश तांबुळकर आदी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह उपक्रमशील शाळा म्हणून दयानंद काशीनाथ आसावा प्रशाला, सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुल, राजराजेश्वरी बालक मंदिर प्राथमिक शाळा, Vinayaknagar, ideal Urdu primary school यांचा राजू भूमकर, डॉक्टर सोनाली घोंगडे, संजीव बिद्री यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जितेंद्र पवार आणि डॉक्टर सोनाली घोंगडे यांनी आपले विचार व्यक्त केले.
म्हणजे फक्त पुरस्कारच देत नाही, पण समाज उपयोगी कामासाठी सुद्धा खूप हातभार लावतो. म्हणजे आत्ताच आपण ऐकलं की वेगवेगळे उपक्रम पण या प्रतिष्ठानच्या वतीने केले जातात, तर अतिशय कौतुकास्पद ही गोष्ट आहे. आणि आजचा कार्यक्रम सुद्धा तितकाच खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक शिक्षक हा समाजाचा एक खूप महत्त्वाचा पिलर आहे. कारण आमची मुलंही म्हणजे तुमच्या माध्यमातूनच घडतात. म्हणजे आपण म्हणतो की शिक्षिका ही दुसरी आई असते, शिक्षक असो शिक्षिका असतील, हा खूप महत्त्वाचा पाया आहे समाजाचा. आणि खरोखरच आज त्यांच्यासाठी आज हा पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या हातून इथं तो दिला गेला, यासाठी खरोखर मला खूप आनंद होत आहे.
बद्दल आम्हाला, आमच्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना एक प्रकारचं बूस्ट मिळतं आहे किंवा जेणेकरून आपण असं करताना आपलं कुठे आणि आपण केलेलं कार्याचं कुणी दुसऱ्याने जर कौतुक केलं ते जास्तच चांगलं वाटतं नेहमी सगळ्यांना. आणि ह्या प्रतिष्ठाननी कुठलाही गाजावाजा धांगडधिंगा न करता हा जो स्तुत उपक्रम केला आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. नाहीतर कुठे तरी मिरवणुका काढल्या आणि काय ते केल्या हा न करता हा जो ज्ञानाचा स्तुत उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे. हे दरवर्षी ते करतात. प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या याच्या प्रसंगाने मीही 2-3 इथं आलेलो आहे. आणि आज इथं असताना तुम्ही जी आमची शाळेचा घेतला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी तर अतिथींचा सत्कार सुनील शरणार्थी यांनी केला. मल्लेश पुरवंत यांनी प्रास्ताविक तर आभार शशिकांत बिराजदार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील शरणार्थी, अशोक नागणसुरे, कैलास जेऊरे, राचप्पा आर्ळीमार, शिवानंद बळोळी आदींनी परिश्रम घेतले.